श्री वटवृक्ष मंदिरातील वटवृक्षाच्या छायेने साक्षात स्वामी समर्थांचा वावर अनुभवला आहे. त्यामुळे स्वामी दर्शनाकरता येथे येणाऱ्या भाविकांना स्वामींचे आशीर्वाद पाठीशी असल्याचे जाणवतात. विश्वशांतीचे प्रतीक असलेले येथील अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ जगाला सन्मार्ग दाखवणारे गुरु माऊली आहेत. माझ्यासह त्यांचा आशीर्वाद महाराष्ट्रातील तमाम जनतेला लाभत राहावा अशी प्रार्थना स्वामीचरणी. आज या प्रसंगी मलाही समर्थांचे दर्शन घेतल्यानंतर भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या स्वामी समर्थांच्या ब्रीदवाक्याची प्रचिती येऊन येथील वटवृक्षाच्या छायेत स्वामी माऊलींचे आशीर्वाद पाठीशी असल्याचे जाणवले, असे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास भेट देऊन त्यांनी स्वामींचे दर्शन घेतले. या प्रसंगी मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमन माजी नगरसेवक महेश इंगळे, प्रथमेश इंगळे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा श्री स्वामी समर्थांचे कृपावस्त्र, प्रसाद व प्रतिमा देऊन यथोचित सत्कार केला. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. याप्रसंगी विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे, शिक्षण मंत्री दादाजी भुसे, जलसंधारण मंत्री संजय राठोड यांचाही मंदिर समितीच्या वतीने महेश इंगळे, प्रथमेश इंगळे यांनी स्वामींचे कृपावस्त्र, प्रसाद व प्रतिमा देऊन यथोचित सन्मान केला. पुढे बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी, मी व माझे कुटुंबीय स्वामी समर्थांचे भक्त आहोत. मी मुख्यमंत्री असताना माझे कुटुंबीय स्वामी दर्शनाकरता येऊन गेले, पण आज प्रत्यक्ष स्वामी समर्थांच्या इच्छेनेच त्यांच्या दर्शनाचा अमृत योग आला, हे माझे परमभाग्य आहे. श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान हे आमचे श्रद्धास्थान आहे. मंदिर समितीकडून मंदिरात करण्यात आलेले गाभारा नूतनीकरण, परिसर सुशोभीकरण, मंदिरातील स्वामी भक्ती आणि स्वामी दर्शनाच्या प्रसन्नतेची अनुभूती शब्दाने अवर्णनीय असल्याचे सांगून कुटुंबासह पुन्हा एकदा निवांत स्वामी दर्शनास येऊ असा शब्द दिला. यावेळी विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे, शिक्षण मंत्री दादाजी भुसे, जलसंधारण मंत्री संजय राठोड, माजी मंत्री तथा माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, मंगेश चिवटे, अमोल बापू शिंदे, आमदार ज्ञानराज चौगुले, मोहोळचे माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर, जिल्हा संपर्क प्रमुख महेश साठे, मनीष काळजे, शंकर म्हेत्रे, तालुका प्रमुख संजय देशमुख, सचिव आत्माराम घाटगे, मंदिर समितीचे प्रथमेश इंगळे, विश्वस्त महेश गोगी, श्रीकांत मलवे, नागनाथ गुंजले, आदित्य गवंडी, भीमा मिनगले, अविनाश क्षीरसागर यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.